है बाबा, तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है।
मिलने को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है।
तुमसे मिलने को दिल करता है।
आत्ता आपण जो व्हिडिओ पाहिला तो आहे अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा. या जयंतीला परवा मी गेले होते सारसबागपाशी. म्हटलं अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन करावं, परंतु तिथे गेले तर मला पुढे तिथपर्यंत जाताच आलं नाही, कारण डीजेच्या तालावरती तरुणाई नाचत होती आणि त्या तरुणाईला ह्याचं भान नव्हतं की अण्णाभाऊ साठे यांनी काय केलेलं आहे समाजासाठी. दलित, शोषित, वंचितांचा आवाज म्हणजे अण्णाभाऊ साठे होते. त्यांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्यातल्या एका फकीरा या कादंबरीला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला. म्हणजे मला हे कळत नाहीये की अण्णाभाऊ साठे यांनी काय केलंय हे मांडण्यापेक्षा तरुणाई तिथे डीजेच्या तालावर नाचत होती आणि त्याच्यावरची ती गाणी काय होती ते तुम्ही ऐकलीच. म्हणजे तुमसे मिलना, तुमसे मिलने को दिल करता है, त्यानंतर भिजली माझी बांगडी का फुटली माझी बांगडी, त्यानंतर अजून होतं जरा जपून दांडा धर. म्हणजे ही असली गाणी तिथे लावली होती. अण्णाभाऊ साठेंनी ज्या काही कादंबऱ्या लिहिल्या होत्या त्याचा तिथे कुठेही उल्लेख नव्हता. त्यांनी समाजासाठी काय केलं त्याचा काही उल्लेख नव्हता. अनेक थोर समाजसेवक आहेत, त्यांच्या ज्या जयंत्या होतात त्याच्यामध्ये डीजेच्या तालावर नाचणारी तरुणाई दिसते. अगदी लहान लहान मुलंसुद्धा त्या डीजेच्या तालावरती नाचत असतात. खरं तर याच्यातनं काय बोध घ्यायला पाहिजे समाजानं हे समजत नाहीये की त्या जर जे थोर समाजसुधारक होते त्यांनी जर असे त्या काळामध्ये डीजेच्या तालावर ते नाचले असते तर आज ते एवढे घडले नसते. म्हणजे त्यांनी एवढा अभ्यास केला, बाबासाहेब आंबेडकरांनी परदेशामध्ये जाऊन अभ्यास केला म्हणून ते संविधान लिहू शकले आणि त्यांनी हे भारताचं संविधान लिहिलं. जर त्यावेळेस ते दपून जपून दांडाधर किंवा फुटली माझी बांगडी हे जसं की लोक करत बसले असते ना तर हा भारत घडला नसता. मला तरुणाईला हे सांगायचं आहे की आपल्याला अनेक प्लॅटफॉर्म असतात डान्स करण्यासाठी. खरं तर आता पबसुद्धा आहेत, पबमध्येही अनेक तरुणाई डान्स करते, गणेशोत्सवामध्ये असते किंवा आपण आपल्या लग्न समारंभामध्ये नाचतो. अनेक ठिकाणी डान्स करण्यासारखं आपल्याला भरपूर ठिकाणं आहेत. पण जिथे कुठे सामाजिक भान ठेवलं पाहिजे ते ठेवा ना, ते जपा ना, कारण पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगणार आहात?
पुढच्या पिढीनं काय बोध घ्यायचा नक्की? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तर महाराजांनी काय केलं ते त्याचे प्रदर्शनं भरवा, तिथे ते करा. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे तर बाबासाहेब आंबेडकरांनी कशा कशा पद्धतीने संविधान लिहिण्यासाठी त्यांना काय काय त्रास झाला आहे त्याचे प्रदर्शनं भरवा, ते तिथे काहीतरी मांडा तिथे. किंवा त्यानंतर आता अण्णाभाऊ साठेंची जयंती होती, तिथे त्यांचे साहित्य हे करा, म्हणजे प्रकाशन त्याचं काहीतरी करा, किंवा ते कशा पद्धतीनं त्यांना किती त्रास झाला, त्यांच्या लावण्या आहेत त्या सादर करा. या अनेक गोष्टी आहेत त्या करण्यासारख्या. म्हणजे त्यांनी लिहिलेली साहित्य इतकी की त्याच्यावरती अनेक विद्यार्थी पी एच डी करतायत, अभ्यास करतायत. असं काहीतरी करा ना. का ते डीजेच्या तालावरती नाचायचं? तिथे साधं विनम्र अभिवादन करायला मला तिथे पुतळ्यापर्यंत जाता आलं नाही, इतके डीजेच्या तालावर नाचत होती. बरं नाचत तर होती, पण तिथल्या काही ठराविक लोकांना जस्ट आपण मी जाता जाता विचारलं की हे काय चाललंय, मला हे सगळं माहिती आहे, पण मी विचारलं की बाबा हे काय चाललंय, हे कोणाचा पुतळा आहे, तेव्हा तिथली लोक काय म्हटली माहिती आहे का, फक्त एवढंच, आमच्या समाजाचा माणूस आहे, आमच्या समाजाचा माणूस आहे. अहो माणूस समाजाचा तुमच्या नाही आहे, सगळ्यांचा आहे. त्यांनी सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. सगळ्याच महापुरुषांनी प्रत्येक सम फक्त एका व्यक्तिगत कुठल्या समाजासाठी काम केलेलं नाही आहे, प्रत्येक मानवासाठी काम केलेलं आहे. त्यांनी माणुसकी जपलेली आहे, त्यांनी माणुसकी शिकवलेली आहे आणि म्हणून ते महापुरुष आहेत, हे विसरू नका. महापुरुषांच्या जयंत्या डीजेच्या तालावर नाचण्यासाठी नाहीत, तर पुर पुढच्या पिढीला कळलं पाहिजे की ह्या महापुरुषांनी काय केलेलं आहे. ह्यासाठी आपण जयंती साजरी करतो, ह्यासाठी आपण पुण्यतिथी साजरी करतो. हे हे लक्षात ठेवा की प्रत्येक महापुरुषांनी काय केलं हे आपल्या पुढच्या पिढीला कळलं पाहिजे आणि त्यांनी काहीतरी बोध घेऊन असंच सामाजिक समाजकार्य समाजासाठी केलं पाहिजे. म्हणून आपण जयंती साजरी करतो आणि आपल्या स्मरणात ते राहावं की यांनी काय केलंय, याच्यासाठी आपण जयंती साजरी करतो. त्यामुळे जयंती साजरी करताना माझी तरुणाईंना लक्षात ठेवा की जयंतीला काय केलं पाहिजे. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की जयंती साजरी करताना त्या महापुरुषांनाही समाधान वाटावं, त्यांच्याही आत्म्याला शांती मिळावी अशा जयंत्या साजऱ्या करूयात आणि पुढच्या पिढीला बोध मिळावा अशी जयंती साजरी करूयात.